काय नक्की ठरलं, काय कोणी भूमिका मांडली, अनेक बातम्या समोर आल्या.
मला असं वाटतं की ज्या बातम्या ज्या बातम्या समोर येत आहेत आणि त्याच्यातनं आपण काही मीडियाच्या माध्यमातून म्हणणं मांडण्याचा प्रयत्न होतोय किंवा करताय, मला असं वाटतं की या बाबतीतली पूर्ण माहिती ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल रात्री दीड वाजता प्रसार माध्यमांना दिलेली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका परवाच अख्ख्या महाराष्ट्राला, सगळ्या पक्षांना आणि देशांना देखील कळलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर अजून नव्यानं काही सांगावं असं मला वाटत नाही. कालची चर्चा ही सकारात्मक आहे. पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर, अजितदादांबरोबर चर्चा होईल आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याचा निर्णय काही कालावधीमध्ये होईल याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु जे काही वाटप झालं, हे खातं याला मिळालं, हे खातं त्याला मिळालं, म्हणजे खाती वाटप पण तुम्ही करून टाकलेलं आहे. तर मला असं वाटतं की तशी चर्चा तिथं झालेली नसावी आणि चुकीचं कुठं रेकॉर्डवर राहू नये. परंतु माननीय शिंदे साहेबांना सन्मानपूर्वक चर्चेला बोलवलेलं होतं, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापनेचा निर्णय हा राज्य पातळीवर होईल याची पूर्ण खात्री मला आहे.
त्यांचा एक फोटो प्रसार
ते फोटोवरनं मला सध्या हल्ली लॉजिकच कळेना असं झालेलं आहे की एखादा फोटो बघून माननीय एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत, अजितदादांचा बुके देताना फोटो बघून त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे, आता माझ्या मनात नक्की काय चाललेलं आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत कसं पोचतं हे फारच मोठं गूढ आहे आणि ते कधी गूढ उकलणार आहे याचा प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. मला असं वाटतं की काल मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी अमित शहा साहेबांना भेटले ते अतिशय चांगलं वातावरण होतं, सकारात्मक वातावरण होतं. कुठेही असं तुम्ही जे म्हणताय की चेहऱ्यावर नाराजी आहे, चेहऱ्यावर नाराजी नाही, हे सगळं म्हणजे तुमचा आदर करून सांगतो की तुम्ही ठरवत असता. म्हणून दीड वाजता रात्री ज्यावेळी दिल्लीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब प्रसारमाध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आणि सरकार स्थापनेच्या दृष्टिकोनातनं ही चर्चा झाली आणि त्याच्यातनं पुढं आम्ही जातो. आज परत आम्ही बसू आणि त्याच्यातनं निर्णय घेऊ. त्याच्यामुळं कुठं कोण नाराज होतं, काय होतं आणि ते तुमच्यापर्यंत कसं काय पोचतं याची आता बहुतेक चौकशी करावी लागणार.
आज आज महायुतीची बैठक.
नाही, बैठक होती, बैठक होणार आहे, नाही होणार आहे, हे सगळं केंद्रीय नेतृत्व आणि आमचे तिन्ही नेते ठरवणार आहेत. त्याच्यामुळं बैठक होईल की नाही याच्याबद्दल शंका व्यक्त करण्यापेक्षा आपल्याला निर्णय अपेक्षित आहे आणि तो निर्णय लवकरात लवकर होईल.
एकनाथ शिंदेंनी पण याच्या.
पण जे जे केंद्रीय नेतृत्वानं ठरवलेलं असेल ते शिंदे साहेबांना माहीत असेल आणि शिंदे साहेबांच्या मनातलं काय ते केंद्रीय नेतृत्वाला माहिती असेल. आज आमचा पक्ष शिवसेना हा स्वतंत्र आहे, धनुष्यबाण निशाणी आमची आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करावं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे शिंदेसाहेब अमित शाह साहेबांचे जे काय बोलले असतील, अमित शाह साहेब शिंदे साहेबांचे जे काय बोलले असतील, हे सगळंच प्रसारमाध्यमाला यावं असं मला वाटत नाही.
तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार आहे का?
मी तेच सांगितलं ना, आम्ही आमच्या पक्षाचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब तो निर्णय घेतील. परंतु आमची प्रामाणिकपणानं प्रत्येकाची भावना आहे की शिंदे साहेबांनी पूर्ण सरकारमध्ये राहावं, त्यांनी सरकारमध्ये काम करावं आणि सरकारला एकत्रपणानं पुढे घेऊन जावं. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो, काल देखील मोठ्या मनानं त्यांनी दिल्लीमध्ये सांगितलं की मी पदापेक्षा मी लाडका भाऊ झालो याचं मला समाधान आहे. मला असं वाटतं की याच्या पलीकडचं ते एक स्टेटमेंट काय असावं. आणि एखादी व्यक्ती ज्यावेळी या सगळ्या गोष्टीवर राजकीय मात करून असं सांगते की मला त्या गोष्टीमध्ये समाधान आहे, असा अनेकांनी आदर्श घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
त्यांनी
नाही नाही याच्यामध्ये काही तथ्य नाही. मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन व्हायला आलं आणि निवडणुका आलं की सूत्रांची संख्या देखील फटाफट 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 वाढते, त्याच्यामुळं असं काही नाही. मी परवा देखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदे साहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे, आमच्यासोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे आता माझंच असं नाव, अनेकांची नावं आली, पण अनेकांच्या नावाला जर विचारलं तर आमची पहिली पसंती आणि पहिलं नेतृत्व कोणी करावं तर ते आमच्या नेत्यानंच करावं, एकनाथ शिंदे साहेबांनीच करावं, ही आमची स्पष्टपणाची भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही मनामध्ये किंतु परंतु नाही. ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे. नवीन सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी आपण ड्रास्टिक चेंजेस करणार आहोत अशातला अजिबात भाग नाही. ती नियमावली आहे आणि सरकार अजून स्थापन व्हायचं आहे, शपथविधी व्हायची आहे, त्याच्यामुळे ताबडतोब चेंज होणार आहे. ही बातमी कुठून आली मला माहीत नाही, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाही आहे. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत, त्याच्यामध्ये बगत बदल काय करण्याची आवश्यकता नाही. सकाळीच एक सुधीर मुनगंटीवार साहेबांची स्टेटमेंट ऐकली, त्याच्यामध्ये त्यांनी स्टॅटिस्टिक दिलेलं आहे की दोन हजार चारला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं, दोन हजार नऊला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं, दोन हजार चौदाला किती झालं, दोन हजार एकोणीसला तर आम्ही रेकॉर्डच केलं, त्या रेकॉर्डवर कोण बोलतच नाही. म्हणजे मला असं वाटतं की ते जे मी ऐकलं दोन हजार चारला काहीतरी चौदा पंधरा दिवस झाले होते, त्याच्यानंतर दोन हजार नऊला काहीतरी अकरा दिवस झाले होते आणि दोन हजार एकोणीसला तर काय आम्ही दीड महिनाच बॅटिंग केली सगळ्यांनी. त्यामुळे त्याच्यावर कोण चर्चा करत नाही, त्याच्यावर बोलत नाही. पण त्यांचेच नेते असं सांगतात की सहा दिवस झाले तरी सरकार स्थापन होत नाही, पण तुमच्या कालावधीमध्ये पस्तीस छत्तीस दिवस सरकार स्थापन झालं नव्हतं. ह्या देखील गोष्टी आहेत ना. त्याच्यामुळे सरकार स्थापन करायला कुठचाही अडसर नाही हे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे.
भाजपानं, भारतीय जनता पार्टीनं देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांच्या नेत्याची निवड येत्या दोन दिवसामध्ये होईल आणि ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी संपल्यानंतर सरकार स्थापन होईल. काय हो, मी आता खरं सांगू का रेकॉर्डवर?
म्हणजे अचानक गावाला जाण्याचं कारण दोन
खरं सांगू, तुम्हाला हे मानाल न मानाल, काल सुद्धा ते ज्यावेळी दिल्लीला आले कुठेही ते नाराज नाही आहेत, परंतु त्यांची तब्येत जी आहे, त्यांना ताप देखील काल होता, त्यांना सर्दी देखील झालेली आहे आणि असं असताना आपण ते नाराज आहेत म्हणून दऱ्याला गेले असं सांगणं हे फार चुकीचं ठरू शकतं. मला असं वाटतं की त्यांनी एका वाक्यामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रासमोर आणलं की मी नाराज होऊन रडणारा नाही, लढणारा आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला धावपळीतनं काही आरोग्याच्या अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यासाठी जर ते तिथं गेले असतील चांगल्या वातावरणामध्ये तर त्याचं ते नाराज होऊन गेले किंवा नाराज न होता गेले हे आपण प्रेडिक्शन करण्यामध्ये काही पॉईंट आहे असं मला वाटतं.
अजितदादा मुख्य
रोहित पवार म्हणतायत ना, आता मी काय म्हणू त्याच्यावर.
काही शक्यता
म्हणजे आता एक जितेंद्र आव्हाड अं,
म्हणजे मला असं वाटतं मला मला असं वाटतं की या स्टेटमेंटवरनं रोहित पवार आणि अजित पवार यांच्यामधली दरी आता कमी व्हायला लागली.
धक्कातंत्र काही धक्कातंत्र आहे
नाही, जितेंद्र आव्हाड.
भूमिका घेतलेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं आव्हाड साहेब जर भेटले असेल, ते देखील ठाण्याचे आहेत,
नाही पण त्याचा वारंवार आरोप असा होता की माझे मित्र असून सुद्धा मला वेळ देत नाही, असा आरोप होता यापूर्वी.
मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आव्हाड साहेब भूमिका घेणार असतील त्याचं आम्ही स्वागत करू.
नाना पटोले म्हणतात की ज्या दिवशी मतदान झालं, उशिरा जी मतं झाली ती दुसऱ्या दिवशी नऊ लाख नव्याण्णव हजार मतांची वाढ ही दुसऱ्या दिवशी जाहीर केली. म्हणजे हे सगळं सेटिंग आणि योग्य पद्धतीने मॅनेज होतं असं नाना पटोले.
एक पहिली गोष्ट, आम्ही जेव्हा फॉर्म भरतो ना, ते कदाचित कोण वाचत नसेल, त्याच्यामध्ये नियम लिहिलेला आहे की जर ई व्ही एम मशीनच्या बाबतीमध्ये काही शंका असेल तर पंचेचाळीस हजार रुपये भरावे आणि रँडमली चेक करावं ना. कदाचित काही लोकांना आलेलं अपयश झाकण्यासाठी हे चाललेलं आहे. मला आठवतं की दोन हजार एकोणीसला शरद पवार साहेबांनी याच मशीनवर एक स्टेटमेंट दिलेलं होतं की ई व्ही एमवर आक्षेप घेणं म्हणजे आपण केलेल्या कामाचं मोजमाप होत नाही. आजच मी ते वाचलं. त्याच्यामुळे शरद पवार साहेबांची ही भूमिका आहे. आता त्याच्यामध्ये जर संधी आहे की तुम्ही पैसे भरा आणि त्याचं काय ते मोजणी परत करा, तर करा ना त्याच्यामध्ये. वा वाद कुठं आहे मला तेच कळत नाही. वाद कुठंच वाद नाही. तुमच्या लक्षात येईल दोन तीन दिवसामध्ये कुठेही वाद नाही, कुठेही वाद नव्हता, भविष्यामध्ये देखील होणार नाही. अशा पद्धतीचे निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील. मला असं वाटतं की आपण देखील सगळ्यांनी मतदान केलेलं आहे, बरोबर ना? मतदान केल्यानंतर बटन दाबल्यानंतर बीप वाजतो आणि डाव्या हाताला एक स्लिप आपल्याला बघायला मिळते, हे तर आहे. मग अजून ती पारदर्शकता काय असावी?
नाही नाही नाही, जे पाच नंतरचं जे वाढलेलं मतदान आहे त्या संदर्भात त्यांनी प्रश्न
संध्याकाळची टक्केवारी.
नाही, मी मॅडमनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर दिलं की ई व्ही एम मशीनवर आमचा आक्षेप नाही, मग आक्षेप आहे कशावर?
उपस्थित केला आहे की व्यवस्थेवर जी जी मतदान वाढलेलं
व्यवस्थेवर.
स्वतः ज्यावेळी पराभवाला आपण सामोरं जातो त्यावेळी स्वतःची मानसिकता हे पराभव स्वीकारण्याची असली पाहिजे.
आहे.
दुर्दैवानं पराभव झाला की ती यंत्रणा योग्य नाही, ते कर्मचारी अयोग्य आहे, ते यंत्रणेवर काम करणारे कर्मचारी अयोग्य आहेत, हे सारखं सारखं सांगून उपयोगाचं नाही. शेवटी आपण पण आत्मचिंतन करणार आहोत की नाही, आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही. मला सांगा की दोन भाऊ लढले, एक धीरज देशमुख साहेब लढले आणि एक अमित देशमुख साहेब लढले. जर ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा करून करायचं असतं तर मग एक भाऊ निवडून आला आणि एक भाऊ कसा काय पराभूत झाला, याचं उत्तर देखील दिलं पाहिजे. त्याच्यामुळे असं काही होत नाही. मला असं वाटतं की ही आपण आपल्या नेतृत्वाखाली आलेलं अपयश झाकण्याचा एक पर्याय काढलेला आहे. पंचेचाळीस हजार रुपये की पन्नास हजार रुपये भरून ईव्हीएम रँडमली चेक केलं जातं, तसं त्यांनी करावं.
निर्मला सीतारामन.
मी मी स्वतः विधानसभेच्या पाच निवडणुका लढलो आणि खासदारकीच्या पाच निवडणुकांमध्ये मी प्रचार केला आहे, पंचायत समितीच्या पाच निवडणुकांमध्ये मी प्रचार केला आहे. आपण जर प्रोसिजर बघितली तर हीच असते की सकाळी सात वाजल्यापासून एक बारा साडेबारा वाजेपर्यंत फार मोठ्या पद्धतीनं मतदान होतं. नंतर तीन वाजेपर्यंत जेवणाचा वेळ असतो, कामाचा वेळ असतो, म्हणून तीन साडेतीनपर्यंत मतदान होत नाही आणि पुन्हा एकदा फ्लो हा तीन नंतर बाहेर पडतो आणि तीन नंतर बाहेर पडल्यानंतर पूर्वी पाच वाजेपर्यंत टायमिंग होतं, आज ते सहा वाजेपर्यंत झालं. सहा वाजता जेवढे लाईनमध्ये उभे आहेत त्यांना सुद्धा मतदान करण्याची संधी दिली जाते. ही काय प्रोसिजर निर्मला सीतारामन मॅडमने सांगितलेली की आजची नाही आहे, ही पूर्वीपासूनचीच आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. मग झारखंडला पण झालं नाही का असं? झारखंडचा पण रेशो काढा, तीन नंतरच मतदान झालेलं आहे, पण झारखंडमध्ये मशीनमध्ये सगळं झालं ते योग्य झालं. खासदारकीची एक सीट निवडून आली ना आपल्याकडे, नांदेडला, नांदेडची जी सीट निवडून आली ती महायुतीची आली का? ती महाविकास आघाडीची आली, ते योग्य आहे. आणि तिथले खाली दोन आमदार महायुतीचे निवडून आल्यानंतर ते चूक आहे. मला असं वाटतं हा पोरखेळ आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. पंचेचाळीस हजार रुपये भरावे आणि रँडमली एम एम चेक करावं.
तुम्हाला
निवडून आली मग केंद्रात.
दोन तारखेला काढलाय का?
सर,
आहे का तसं काय बोर्ड?
सावंत.
आम्ही आम्ही सध्या तरी कुठचा मुहूर्त काढलेला नाही, पण तुमच्याकडनं मला आता कळलं की दोन तारखेला असा काहीतरी मुहूर्त काढलेला आहे. तर तसा चांगला असेल तर आम्हाला द्या, आम्ही तोच सांगू ना ती किती देताना. जर दोन तारखेला करायचा असेल ह्या या वेळेत करा. एक गोष्ट की साडेसहा टक्के मतदान हे महिला भगिनींचं, लाडक्या बहिणींचं वाढलेलं आहे. लोकसभेला जे आम्हाला जे काही मतांची आकडेवारी दिसली, आम्हाला कळली, त्याच्यामध्ये वैयक्तिक प्रत्येक उमेदवारानं स्वतः ग्रासरूटला जाऊन काम केलेलं आहे, मताची टक्केवारी वाढवलेली आहे. Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi Congress party, R P I आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जे आमचं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं ते या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सभा घेतल्या, अनेक ठिकाणी ते गेले आणि त्याची प्रचिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी सभा घेतल्या, अमित शहा साहेबांनी सभा घेतल्या, योगी साहेबांनी सभा घेतल्या, त्याच्यामुळं पर्सेंटेज आमचं वाढलं आणि आम्ही सत्तेमध्ये आलो.